नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, एकनाथ शिंदे वारंवार नवी दिल्लीला जात आहेत आणि नवी दिल्लीला जाऊन अधूनमधून अमित शहांची भेट घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सुद्धा भेट घेतली त्यांनी, सहकुटुंब सहपरिवारसुद्धा भेट घेतली आणि तरी देखील त्यांच्यापासूनच्या अडचणी दूर होताना दिसत नाही. एकनाथ शिंदे यांना ज्या पद्धतीने सगळं काही घडायला हवं आहे तसं घडत नाही आहे. त्यांना मुख्यमंत्रीपद तर मिळालं नाही, उपमुख्यमंत्रीपद मिळाले, पण ते उपमुख्यमंत्रीपद काय कामाचं? काही अधिकारच नसेल तर त्याचा उपयोग काय? आणि म्हणून त्यांनी नवी दिल्लीमध्ये जाऊन आपल्या गाराण्यांचा पाढा वाचला आणि आज sanjayraut असं म्हणाले की एकनाथ शिंदे म्हणाले की पालकमंत्र्यांच्या बाबतचा निर्णय जो आहे तो आम्हाला हवा तसा घ्या आणि amitshah तुम्ही हे करा. तर amitshahनी सांगितलं की पालकमंत्री वगैरे किरकोळ प्रश्नामध्ये मी काही लक्ष घालणार नाही आणि ते मुख्यमंत्र्यांच्याच अधिकार कक्षेत तो विषय येतो, म्हणजे महायुतीच्या कक्षेत नाही, मुख्यमंत्र्यांच्या कक्षेत तो विषय येतो असं त्यांनी सांगितलं, असं sanjayraut म्हणाले. आता त्याच्यातलं खरं खोटं आपल्याला माहिती नाही, परंतु पालकमंत्रीपद हा जो विषय आहे, तो वाद आहे, तो लवकर मिटेल लवकर मिटेल असं गेले 6 महिने सांगितलं जातं. हे सरकार येऊन बघा आता किती दिवस झाले, डिसेंबरच्या 8-9 तारखेला ते सरकार आलं तेव्हापासून मग कॅबिनेट झालं, पण पालकमंत्रीपदाचा विषय 2 नाशिक आणि रायगड हा मार्गी लागला नाही. गोगावले यांना पालकमंत्रीपद हवं ते मिळालं नाही. गेल्या वर्षीसुद्धा adityathackeray यांच्या हस्तेच 15 ऑगस्ट ध्वजवंदन झालं होतं, तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि यावेळेचं सुद्धा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जो ध्वजारोहण सोहळा होणार आहे तो adityathackeray यांच्याच हाताने, यांच्याच नेतृत्वाखाली होणार आहे. तिथे गोगावलेंना काही मिळणार नाही. आणि गोगावले आणि त्यांचे सहकारी इशारे देत होते की आम्हाला मिळालं नाही तर बघा हे करू ते करू, आम्ही खपवून घेणार नाही, आमचा स्वाभिमान जागा आहे वगैरे वगैरे. पण आज गोगावले असं म्हणाले की एकनाथ शिंदे जे म्हणतील त्याप्रमाणे आम्ही मान्य करू ते. याचा अर्थ उद्या पालकमंत्रीपद आत्ता तर मिळालं नाहीच आहे, आत्तासुद्धा काहीही पावर नाही. ज्या अर्थी पालकमंत्रीपद मिळालं नाही त्या अर्थी सगळे निर्णय हे तिथे अजितदादा, devendrafadnavis, adityathackeray यांच्या ना विश्वासात घेऊन जास्तीत जास्त निर्णय घेत आहेत असं चित्र आहे.
पण गोगावले काही करू शकत नाही, ते हतबल आहेत. एकनाथ शिंदेच हतबल आहेत. आणि रायगड जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या गुंतवणुकीचे प्रकल्प येणार आहेत, ते या पालकमंत्र्याच्या त्यामध्ये खूप अधिकार असतात आणि म्हणून रायगडवरती यांचा डोळा आहे. आणि शिंदे गटाचा डोळा कशावरती असतो हे आपल्याला माहितीच आहे, त्यांना कशामध्ये रस असतो हेही आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे, त्यामुळे हजारो कोटी रुपयांची कामं तिथे सुरू होणार आहेत. काही कामांच्या प्लॅनिंग सुरूही झालेलं आहे आणि ते सगळे girishmahajan हाताळतात. तिकडचं पालकमंत्रीपद दादा भुसेंना हवं आहे, जे शिंदे सेनेचे आहेत, ज्येष्ठ मंत्री आहेत, पण ते सगळे तिथेसुद्धा ध्वजवंदन जे आहे ते girishmahajan यांच्या उपस्थितीत होणार आहे, दादा भुसेंच्या उपस्थितीत नाही. नाशिकचं पालकमंत्रीपद खरं तर नरहरी झिरवळ, maniraokokate, Chhagan Bhujbal यांनासुद्धा हवं आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या, पण त्यांना ते मिळणार नाही आणि दादा भुसेंना तर अजिबातच मिळणार नाही असे संकेत मिळत आहेत. एकनाथ शिंदेच्या या मागण्या अजिबात पूर्ण होताना दिसत नाही. त्यातच नवी मुंबई महानगरपालिकेची जेव्हा निवडणूक होईल, जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर होईल, त्यावेळी तुम्हाला सांगतो की एकनाथ शिंदेंचं स्वप्न आहे की नवी मुंबई महानगरपालिकेवरती आपली सत्ता असावी, गणेश नाईकांना तिथनं हटवावं. गणेश नाईक यांची दीर्घकाळ सत्ता आहे, पण तिथेसुद्धा दोघांमध्ये जबरदस्त स्पर्धा आहे आणि गणेश नाईक हे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आज असल्यामुळे नव्या मुंबईतली जी काही कामं असतील त्यामध्ये गणेश नाईकांना सहकार्य करण्याची भूमिका मुख्यमंत्री घेतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचं संपूर्ण प्राबल्य आहे, पण महानगरपालिकांच्या निवडणुका होणार असल्यामुळे त्या ठिकाणी आता एक मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन झालं. त्या स्पर्धेमध्ये म्हणजे सतीश प्रधान यांनी हे सगळं सुरू केलं, जे ठाण्याचे महापौर होते, अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व होतं, त्यांचं हे नावही घेत नव्हते हे लोक, शिंदे आणि त्यांचे सहकारी, पण त्यांचं नाव घेणं भाग पडलं, कारण सतीश प्रधानांचं गुडविल अजूनही आहे आणि त्यामुळे त्यांचं नाव कित्येक वर्षांनी घेण्यात आलं, हे शिंदेंकडनं घेण्यात आलं. आणि म्हणून एकनाथ शिंदेंना दिसतंय की आपला प्रतिकूल काळ सुरू झाला आहे. तुम्हाला सांगतो की अहिल्यानगरमध्ये शिंदे सेनेच्या दोन गटांमध्ये हाणामारी झाली, तुंबळ हाणामारी झाली.
आणि अनेक ठिकाणी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे की आपली कामं होत नाहीत म्हणून. हे साधं रायगड आणि नाशिकमधलं पालकमंत्रीपद आपल्याला मिळत नाही, त्यामुळे दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदेंच्याच पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी आहेत की आपले उपमुख्यमंत्री काहीच करू शकत नाही, ते हतबल आहेत. अशी केविलवाणी स्थिती आपली कधीच झाली नव्हती असं त्यांना वाटतं. शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांचा काय थाट होता, ते पटापट कामं करत होते, कामं करून घेत होते, फंड देत होते. आता तेही होत नाही. आता उदय सामंत म्हणजे एकनाथ शिंदेंच्या पक्षातले आहेत, ज्येष्ठ सहकारी आहेत त्यांचे. एकनाथ शिंदेंचा त्यांच्यावर किती विश्वास आहे मला माहीत नाही, कारण उदय सामंतांचा कल फडणवीसांच्या दिशेने अधिक आहे असं म्हणतात. पण उदय सामंत हे म्हणाले की आमची इच्छा आहे की भरत शेठ गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं, दादा भुसेंना पालकमंत्रीपद मिळावं अशी आमची इच्छा आहे म्हणे. पण निर्णय काय तो एकनाथ शिंदेच घेतील. आणि निर्णय एकनाथ शिंदे कुठे घेऊ शकतात? त्यांना दिल्लीला जायला लागतंय, अमित शहांकडे विनवण्या करायला लागतात, मोदींकडे विनवण्या करायला लागतात, पण होत नाही ते. अशी स्थिती झाली. म्हणजे तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही असा प्रश्न निर्माण झाला. तुम्हाला काही अधिकारच नाही आहे ठेवलेले. एक तर पैसा नाही आहे. त्यामुळे संजय गायकवाड जे सतत वादग्रस्त वक्तव्य करतात, त्यांनी सांगितलं की आम्ही मंत्रालयामध्ये फेऱ्या मारतो, अधिकाऱ्यांकडे जातो, मंत्र्यांकडे जातो, पण चहाशिवाय काही मिळत नाही आम्हाला. ना जिल्हा नियोजन समितीमधनं येणारा पैसा मिळत नाही, जो आमचा आमदारांचा निधीसुद्धा मिळत नाही, विकास निधी मिळत नाही आम्हाला, आमची कुठलीच कामं होत नाही गेले 10 महिने, आम्ही चकरा मारतोय सारख्या. म्हणून ते अत्यंत नाराज आहेत संजय गायकवाड. पण प्रताप सरनाईक तर म्हणाले की असं काहीच नाही म्हणे, म्हणजे ते असं म्हणायचं माझ्या ऐकिवात नाही असं ते म्हणाले. आता ते असं म्हणाले की नाही हे एका मिनिटात बघता येऊ शकतं आजच्या काळात. पण प्रताप सरनाईकांना कदाचित संजय गायकवाड आणि त्यांचे संबंध किंवा त्यांच्यामध्ये किती अंतर आहे मला माहीत नाही. प्रताप सरनाईक म्हणाले की माझी सगळी कामं STची होत आहेत, सगळे पैसे मिळतात मला, ST depot होत आहेत नवनवीन, आणि माझी काही तक्रार नाही. याचा अर्थ असा आहे की शिंदेंच्या गटातच वेगवेगळी मतं आहेत, मतमतांतर आहेत, मतभेद आहेत. पण संजय गायकवाड म्हणाले की काहीही कामं होत नाहीत आमची. एवढंच नाही तर त्याने जाता जाता आणखीन एक वादग्रस्त वक्तव्य केलं. खरं तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची कान उघडणी केली. ते मध्यंतरी बॉक्सिंग करत होते, कॅन्टीन मॅनेजरला 2 बुक्के मारले त्यांनी, तो खाली पडला, जमिनीवर पडला. आणि परत हे म्हटलं की माझं काही चुकलं नाही, पण कोणाला काही हे वाटत असेल तर त्यांनी थोडंसं वाईट वाटून घेतलं, जाहीरपणे आपलं सांगितलं की मला वाईट वाटलं वगैरे, किंवा खेद प्रकट केला अप्रत्यक्षपणे. पण आपलं चुकलं आहे असं काही म्हणाले नाहीत.
त्यानंतर ते शांत होते असं वाटत असतानाच त्यांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं, तुम्हाला आठवत असेल की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची नावं घेऊन ते म्हणाले की असं असं करायला ते काही मूर्ख होते काय असं. महापुरुषांबद्दल अशा प्रकारचे अभद्र उद्गार काढणं हे कोणालाही सहन होऊ शकत नाही. आणि शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना म्हणजे ही जी नकली सेना आहे शिंदेंची, पण तरीसुद्धा त्यांच्यातला एक सैनिक जेव्हा असं म्हणतो तेव्हा त्यांच्यावरती तुफान टीका झाली आणि हे वारंवार अशा प्रकारचे वक्तव्य करतात. गृह खातं हेच बोगस आहे असं ते म्हणाले होते मध्यंतरी. म्हणजे फडणवीसांच्या अखत्यारीत असलेले गृह खातं त्याच्यावरती त्यांनी तुफान टीका केली. जगातील सर्वात अकार्यक्षम खातं आहे असं ते म्हणाले. महाराष्ट्रातलं गृह खातं फडणवीस ज्याचे गृहमंत्री आहेत, याचा अर्थ फडणवीस हे अपात्र आहेत असं ते सांगत होते. आणि कमाल आहे म्हणजे. आणि शिंदे त्यांना काही बोलले का नाही माहीत नाही, जाहीरपणे बोलले ते, बोलताना जरा सांभाळून बोला असं म्हणून, पण फडणवीसांबद्दल ते बोलले त्याच्याबद्दल शिंदे काय म्हणाले, शिंदेनी त्यांना त्यांची जाहीर कान उघडणी केली असं माझ्या ऐकिवातही नाही. पण त्यानंतर ते म्हणाले की माझ्या विरोधात किंवा आमच्या विरोधात आंदोलन झालं, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत झालं आणि सगळ्या महाराष्ट्रात शिंदे सेनांच्या नेत्यांची वादग्रस्त वक्तव्य, कथित भ्रष्टाचार आणि एकूणच महायुती सरकारचा दिवाळखोर कारभार याच्या विरोधात आंदोलन झालं. तेव्हा काही ठिकाणी बनियान आणि लुंगी घालून किंवा टॉवेल नेसून संजय गायकवाडांप्रमाणे त्यांनी जसं कॅन्टीन मॅनेजरला ठोसे मारले होते तसं एक प्रात्यक्षिक, तसं एक नाट्यमय प्रात्यक्षिक पथनाट्य ठिकठिकाणी झालं. त्याच्यावर हे संजय गायकवाड महाशय म्हणाले की आता ही दुसरी टर्म आहे त्यांच्या आमदारपदाची, की माझी नक्कल करणं म्हणजे माझ्याप्रमाणे वागणं हे उद्धव ठाकरेंच्या बापालाही जमणार नाही असं ते म्हणाले, किंवा उबाठा सेनेच्या बापालाही जमणार नाही. आता उद्धव ठाकरे हे नाव घेतलं नसलं तरी उबाठाच्या बापाला, म्हणजे उबाठाचा बाप कोण आहे तर बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख. आणि मग याचा अर्थ बाळासाहेब ठाकरे यांनाही ते जमणार नाही असं म्हणायचं होतं संजय गायकवाडांना, असा त्याचा अर्थ होता. पण ते म्हणाले की मी असं म्हणाले नाही, चुकीचा अर्थ काढला असं नाही, ते तसंच म्हणाले होते की उबाठाच्या बापालाही जमणार नाही. उबाठाचा बाप म्हणजे बाळासाहेब ठाकरे. सगळेजण त्यांना आपल्या पितृस्थानी मानतात उद्धव ठाकरे यांच्या पक्षात. तेव्हा त्यांचा बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला, जे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने आम्ही चालतो असं म्हणाले, ते त्यांचा अपमान करत होते.
आणि परत सांगतात की चुकीचा अर्थ लावला म्हणून. या माणसाला संजय गायकवाड हे आमदार कमालीचा माज आलाय की काय असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. बरं, ते फार मोठे लोकप्रिय नेते अशातलाही भाग नाही. त्यांनी म्हणजे दोन्ही निवडणुकामध्ये 19 आणि 24च्या निवडणुकात 1000-2000च्या फरकाने ते जिंकून आलेले ते. त्यांच्या तोंडचं पाणी पळालेलं होतं, कसे बसे निवडून आलेले ते. आणि जणू काय संपूर्ण विदर्भाचे एक मोठे नेते आहेत, महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत अशा थाटात हा गोष्ट बोलत असतो. तर त्यांना एकनाथ शिंदे यांनी त्यांची जागा दाखवली पाहिजे किंवा फडणवीसांनी जागा दाखवली पाहिजे. राहुल गांधींची जीप छाटून येणाऱ्याला 11 लाख रुपये देऊ अशी वाह्यात भाषा या मस्तवान माणसाने केली होती संजय गायकवाडांनी. आणि तरीसुद्धा त्यांचा मुजोरपणा अद्यापही कमी झालेला नाही आहे. फडणवीसांचं ते ऐकत नाहीत का? मुख्यमंत्र्यांचं सुद्धा महायुतीचं नेतृत्व फडणवीसांकडे आहे. एकनाथ शिंदेंचं तर ऐकतच नाही, पण फडणवीसांचं ऐकत नाहीत. अजितदादांनी नाराजी व्यक्त केली होती त्यांच्याबद्दल, पण हा माणूस काय ऐकायला तयार नाही. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की शिंदेंचं कसं चालत नाही याचा मी एक उल्लेख केला की बेस्ट ॲडिशनल जनरल मॅनेजर महाव्यवस्थापक पदी शिंदेंनी अश्विनी जोशी यांचं नाव सुचवलं होतं. खरं तर असं नाव सुचवायला हरकत नाही, पण त्याची परमिशन ते मुख्यमंत्र्यांकडे पाठवायला पाहिजे होतं. कारण हा खरं म्हणजे GADचा म्हणजे जनरल ॲडमिनिस्ट्रेशनचा अधिकार आहे, जो मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली ते अखत्यारीत ते खातं येतं. मुख्यमंत्र्यांनी आशिष शर्मा यांचं नाव सुचवलं होतं आणि मग GR तसाच निघाला त्याप्रमाणे. पण लोकांसमोर काय गेलं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री वेगवेगळ्या दिशेने विचार करतायत, दोघांनी वेगवेगळी नावं सुचवली आणि मुख्यमंत्र्यांचा शेवटी अंतिम अधिकार असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे इथे सुद्धा त्या दोघांमधले मतभेद दिसून आले. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की चिखलीमध्ये एक जनसेवा म्हणजे बुलढाण्याचे येथे संजय गायकवाड तिथे जनसंवाद बैठक झाली होती आणि त्या बैठकीच्या वेळी जी बॅनर सगळीकडे लागली होती त्याचं बॅनरवर त्या पक्षचिन्ह नव्हतं, एकनाथ शिंदेंचा फोटो वापरला नाही या संजय गायकवाडांनी, फक्त स्वतःचं नाव, स्वतःचा फोटो आणि शिवाय त्यांचे चिरंजीव कुणाल संजय गायकवाड यांचा फोटो होता. याचा अर्थ उघड उघड ते फडणवीसांचं ऐकतच नाही, पण आपल्या नेत्याचा फोटोही वापरत नाहीत बॅनरवरती. आता हा कुठला कसला पक्ष आहे? एकनाथ शिंदेचं नेतृत्व मानतात की नाही संजय गायकवाड, असा प्रश्न त्याच्यामुळे निर्माण झालेला आहे. आता अजून एक गोष्ट आहे की हे सगळं मी तुम्हाला सांगतोय. त्याच्याशिवाय अजून एक जो प्रश्न आहे तो कोल्हापूरचा आहे. कोल्हापूरमध्ये महापौर आपलाच झाला पाहिजे असं चंद्रकांतदादा पाटलांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. त्यानंतर हसन मुश्रीफ तिकडचे कोल्हापूरचे मंत्री, ते म्हणाले की आपलाच महापालिका आपल्याच महापौर आपला असला पाहिजे. आणि शिंदे म्हणाले, म्हणजे शिंदेचे जे नेते तिथले एक मंत्री आहेत प्रकाश आबिटकर आणि दुसरे आहेत राजेश क्षीरसागर जे नियोजन मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांचाही आग्रह आहे की आपलाच महापौर असला पाहिजे. तीन याच्यामध्ये खूप मोठी कॉम्पिटिशन सुरू होती कोल्हापूरसाठी. त्याच्यामध्ये प्रकाश आबिटकर आणि राजेश क्षीरसागर जे शिंदे सेनेचे दोन नेते आहेत कोल्हापूरचे, त्यांच्यामध्ये सुद्धा एक प्रकारची स्पर्धा आहे, चुरस आहे. निर्णय अंतिम घेण्याचा अधिकार कोणाला आहे, तिकीटं कोणी द्यायची याच्यावरनं त्यांच्यामध्ये वाद आहेत, तिकडे वाद आहे असं म्हटलं जातं. आता अजून एक गोष्ट की हे सरकार कशा प्रकारे चालले एकूण, म्हणजे maniraokokate हे NCPचे, त्यांचं खातं बदलायला लागलं, त्यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केली. त्याच्याखेरीज जी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये मेघना बोर्डीकर ज्यांनी म्हटलं, अनेकांची नावं घेण्यात आली की जे वादग्रस्त वक्तव्य करतायत किंवा वादग्रस्त व्यवहार आहेत काही, त्या मेघना बोर्डीकरांनी आपल्या ग्रामपंचायतीला कोणाला तरी कानाखाली वाजू का असं म्हटलं. माधुरी मिसाळ यांच्याबद्दल सुद्धा काही वाद झाला होता. त्यानंतर गोपीचंद पडळकर त्यांच्या माणसांनी कशी हाणामारी केली हे आपल्याला माहिती आहे. आमदार किसन कथोरे, संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, bharatgogawale यांच्यावरती काही आरोप आहेत, sanjayshirsat यांच्यावरती आरोप आहेत, योगेश कदम यांच्यावर आरोप आहेत आणि संजय गायकवाडांचं तुम्हाला सांगितलं. शिवाय पंकज भोयर जे भाजपचे आहेत, नितेश राणे, या सगळ्यांची नावं घेऊन आयदर त्यांनी मुक्ताफळ उधळलेली आहेत किंवा काही जणांवरती गंभीर आरोप आहेत. या सगळ्यांची नावं घेऊन हे सरकार किती कलंकित आहे देवेंद्र फडणवीसांचं, अशा प्रकारची टीका सुरू आहे. आणि लोकांचा तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं किंवा टेलिव्हिजनच्या चर्चांच्यामध्ये जो रिस्पॉन्स येतो, लोकांची मतं आजमावतात किंवा वर्तमानपत्र कधीकधी सर्वे घेतात, त्यामध्ये असं तुम्हाला दिसून येईल की या सरकारबद्दल, महायुती सरकारबद्दल कमालीची नाराजी आहे. फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री आले एकनाथ शिंदेच्या जागी याचा अनेकांना आनंद झाला, नाकारण्याचं कारण नाही. विशेषतः मध्यमवर्ग खुश झाला.
पण फडणवीस लगाम घालू शकत नाही आहेत, फडणवीसांची या सरकारवरती कमांड बसलेली नाही आहे, अशा प्रकारची टीका अशा प्रकार होती आहे आणि अशा प्रकारची शंका यावी अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगतोय, ते तुम्ही लक्षात घ्या. आता एक साधं उदाहरण, प्रताप सरनाईक. तर ते रॅपिडो जे एक बाईक आहे, जे बाईकवरनं ज्यांना ज्या ज्या पद्धतीने इकडून तिकडे नेण्या, प्रोफेशनल बाईक ज्याला म्हणतात आपण, जसं ओला उबेर असते तसं बाईकची सेवा. तर ज्या एक रॅपिडो या कंपनीची जी सर्व्हिस आहे त्यांना परवानगी देण्याच्या अगोदरच त्यांनी सर्व्हिस सुरू केली म्हणून त्यांच्यावरती कारवाई आपण कशी करतो हे दाखवण्याचा प्रयत्न परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जे शिंदे सेनेचे आहेत त्यांनी केला. आणि मग काय झालं पुढे? पुढे काहीच झालं नाही. आणि प्रताप सरनाईकांचे जे चिरंजीव आहेत त्यांचा जो गोविंद आहे त्याला स्पॉन्सरशिप याच कंपनीची मिळाली. हे प्रकरण सगळं रोहित पवारांनी उघडकीस आणलं. म्हणजे एका पाठोपाठ एक संशयास्पद व्यवहारांची मालिकाच एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांची चालू. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हे आहेत का भानगडी करा म्हणून? याचा हिंदुत्वाशी काय संबंध आहे? किंवा संजय गायकवाड जे बुके मारले, बाळासाहेब ठाकरे यांनी अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा असं म्हणाले. एखाद्या निरुपद्रवी एखाद्या किरकोळ माणसाला चिल्लर कारणावरून मारणं आणि त्यामध्ये आपली मर्दुमकी समजणं हे बाळासाहेबांचे विचार नव्हते. बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी आंदोलनं केली, लोकाधिकार समितीच्या माध्यमातून नोकऱ्या मिळवून दिल्या अनेकांना आणि मराठी माणसांचे हक्क जपले जावेत, नोकऱ्यासुद्धा त्यांना जास्त प्राधान्याने मिळाले पाहिजेत असा आग्रह धरला. असा आग्रह संजय गायकवाडांनी धरलाय का? एखाद्या साऊथ इंडियन हॉटेलच्या कर्मचाऱ्याला मारणं याचा अर्थ मराठीचे हक्क जपणं असं नाही. तेव्हा कुठले विचार यांनी बाळासाहेबांचे अवगत केले? त्या संजय गायकवाड त्यांच्या संपत्तीसुद्धा लक्षणीयरित्या वाढ झाली 2019 ते 24च्या काळात. त्यामुळे अनेकांच्या संपत्तीत वाढ झालेली आहे. तेव्हा या सगळ्या याच्या बाळासाहेबांच्या विचाराशी काही संबंध नाही. धर्मवीर ananddighe अन्यायाच्या विरोधात कधी कधी हातही चालवत होते अन्यायाच्या विरोधात, पण अन्यायाच्या विरोधात हे जे कारण होतं की याच्यामध्ये जेवण चांगलं नाही म्हणून तुम्ही कोणाला मारताय ज्याचा काही संबंध नाही त्याच्याशी, त्याला मारताय तुम्ही मॅनेजर, आणि त्याच्यावर 2-3 वेळा त्याला सांगून ते असं जेवण असेल तर काही कृती करणं हे एक वेळ समर्थनीय मानता येईल. ते सुद्धा आनंद दिघे यांचा मार्ग देखील आज जो हाणामारी करण्याचा जर असेल तर तोही आज पटण्यासारखा नाही. शक्यतो सनदशीर मार्गानेच आणि शांततेच्या मार्गानेच तुम्हाला काम करायला. अगदी असह्य झालं काही, म्हणजे पुन्हा पुन्हा सांगून काही उपयोग झाला नाही तर हात चालवला जातो आणि तो एक वेळ क्षम्य मानता येईल. त्यामुळे sanjaygaikwad ना बाळासाहेब ठाकरे यांचा विचार त्यांना माहिती आहे, ना धर्म आनंद दिघेंचा त्यांचा काही संबंध आहे, तर त्यांचा तर काहीच संबंध नाही. त्यांचा काय संबंध आनंद दिघेंशी? ते तर कुठे होते? ते बुलढाण्याला आणि हे आनंद दिघे होते ठाण्यात, काहीच संबंध नाही त्यांचा. त्यामुळे कोणाच्या तरी नावावरती आपली पोळी भाजणं हे बरोबर नाही आहे. आणि आज अशी स्थिती आहे की ही सगळी एकापेक्षा एक प्रकरणं, भानगडी आणि वेगवेगळ्या कृती, हाणामाऱ्या करणं, कुठे अहिल्यानगरमध्ये हाणामाऱ्या झाल्यात, बॅनरवरती एकनाथ शिंदेंचं नाव नाही आहे, वाह्यात वक्तव्य करणं, कोणाला बदलून काढणं, या सगळ्या सातत्याने गोष्टी होत चालल्यामुळे एकनाथ शिंदेंची सुद्धा पकड त्या पक्षावरती ढिली होत चालली आहे. त्यात एकनाथ शिंदे यांचं दिल्लीतलं वजनही कमी होत चाललेलं आहे आणि त्यांच्या विरोधात त्यांना पालकमंत्रीपद द्यायचं नाही, त्यांना महत्त्वाची खाती द्यायची नाहीत, यामुळे एकनाथ शिंदे सुद्धा नाराज आहेत की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती येते. काही कॅबिनेट मिटिंगला सुद्धा ते हजर नव्हते. आणि जम्मू काश्मीरमध्ये जाऊन रक्तदान करणं असेल किंवा तिथे काही मदत करणं, त्यामुळे आपली प्रतिमा सुधारते असं एकनाथ शिंदेंना वाटत असेल तर तो भ्रम आहे. एकनाथ शिंदे महाराष्ट्रातून निवडून आले, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, जम्मू काश्मीरचे ते उपमुख्यमंत्री नाहीत हे लक्षात ठेवायला लागेल. त्यामुळे आपली कलंकित प्रतिमा किंवा जी आपली प्रतिमा पूर्णपणे लोकांच्या मनावरची बिघडलेली आहे, किंवा असंही म्हणता येईल की फारशी चांगली नव्हतीच ती, तेव्हा अशा काही गोष्टी करून काही उपयोग होणार नाही. एकनाथ शिंदेंना जे काही मिळालं आत्तापर्यंत 2.5-3 वर्ष जे मुख्यमंत्रीपद, तेच त्यांचं अल्टिमेट जे काय सुखाचं निधान होतं, आनंद निधान होतं असं म्हणावं अशी स्थिती आहे. आता त्यांना तशा प्रकारचं सुख मिळेल असं वाटत नाही, कारण महाराष्ट्राची तिजोरीसुद्धा खाली झालेली आहे. 2.5-3 वर्षाच्या गैरकारभारामुळे महाराष्ट्राची वाट लागलेली आहे. ती वाट लावण्यामध्ये एकनाथ शिंदे, अजितदादा आणि फडणवीस हे तिघेही कारणीभूत होते, पण मुख्यमंत्री तेव्हा एकनाथ शिंदे होते. त्यांनी महाराष्ट्राचं दिवाळं काढलेलं आहे. आणि आता जे काही कर्म केले, जी काही गद्दारी केली आणि खोके खोके मिंधे मिंधे जे आरोप होतात, ते आरोप अनेकांवरती आता होत आहेत, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांवरती आरोप होत आहेत. खोके तर घेतले असतील की नाही माहीत नाही, खोके घेतले असतील असं आपण समजू, पण त्याच्या पलीकडे अजून काही व्यवहार चालू आहेत की काय, कारण असे आरोप होत आहेत वेगवेगळे प्रत्येकावर. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची प्रतिमा दिवसेंदिवस मलिन होत चालली आहे. बरं, त्यांचं फडणवीस ऐकत नाही आहेत, एकनाथ शिंदेंचं त्यांच्याच पक्षातले लोक ऐकतात की नाही असा प्रश्न आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेंची पक्षाची स्थिती, त्यांची स्वतःची स्थिती अधिकाधिक केविलवाणी होत चाललेली आहे आणि याच्या पुढच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकानंतर त्यांची स्थिती काय होईल ते आता बघावं लागेल. तुर्तास तरी भाजपने त्यांना पूर्णपणे वेढा घातला आहे. फडणवीसांनी पूर्णपणे चक्रव्यूहात त्यांना फसलेला आहे. त्यांचा गेम करण्याचा प्रयत्न सुरू आहे एकनाथ शिंदेंचा आणि त्यामुळे आता पुढच्या काही महिन्यात काय होईल ते बघावं लागेल. त्यात सुप्रीम कोर्टाचं जेव्हा जजमेंट येईल पक्ष आणि चिन्हाबद्दल, समजा विरोधात गेलं एकनाथ शिंदेंच्या, तर त्यांच्या पक्षाचा पूर्णपणे बेंडबाजा वाजेल अशी शक्यता आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.